My name is Rajnandani Shilpa Ajinath Shinde. पाऊस पडतो सर सर सर, पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडम धुम, पाऊस वाजे धडम धुम, धावा धावा ठोका धुम, धावा धावा ठोका धुम, धावता धावता गाठले घर, धावता धावता गाठले घर, पडरे पावसा दिवसभर, पडरे पावसा दिवसभर, पडरे पावसा चिडून चिडून, पडरे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून, आईच्या कुशीत बसलो दडून. पाऊस पडतो सर सर सर, पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडम धुम, पाऊस वाजे धडम धुम, धावा धावा ठोका धुम, धावा धावा ठोका धुम, धावता धावता गाठले घर, धावता धावता गाठले घर, पडरे पावसा दिवसभर, पडरे पावसा दिवसभर, पडरे पावसा चिडून चिडून, पडरे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून, आईच्या कुशीत बसलो दडून. Thank you.
विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.